नमस्कार, मी वर्षा, कुक विथ वर्षामध्ये तुमचं मनपूर्वक खूप खूप स्वागत. आलू आणि रव्यापासून इतका टेस्टी स्नॅक्स आता घरीच बनवा, खायला एकदम असं कुडूम कुडूम आणि सारखं सारखं बनवाल इतकी हे छान अशी टेस्ट आहे याची. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये मी 1 चमच तेल टाकलेलं आहे. तेल आता गरम झालंय. आता यामध्ये मी 1 चमच राई टाकते, अर्धा चमच जिरा, 1 चमच अद्रक लसूण पेस्ट आणि 2 चमच तीळ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये मी 2 वाट्या पाणी टाकते. साधारण या वाटीच्या साईजने मी 2 वाट्या पाणी टाकते. 1 चमच चिली फ्लेक्स, चवीपुरतं नमक. आता आपण पाण्याला अशी उकळी अशी येऊन द्यायची आहे. बघा आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. मेजरमेंट कपने मी 1 कप रवा घेतलेला आहे. साधारण ह्या 1 मोठी वाटी रवा आहे. आता हे टाकून घ्यायचं या पाण्यामध्ये आणि व्यवस्थित हलवत असं मिक्स करून घ्यायचं. बघा मी 2 वाटी पाणी टाकलं आहे ना, त्यामुळे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. समजा तुम्हाला जास्त असा नाश्ता बनवायचा असेल ना, तुम्हाला 2 वाटी रवा घ्यायचा असेल ना, तर तुम्ही 4 वाटी पाणी घ्या. आता आपल्याला रव्याला व्यवस्थित शिजवून द्यायचं आहे या पाण्यात. बघा आता रवा व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपलं स्नॅकचं बॅटर रेडी झालेलं आहे. आता एक प्लेटमध्ये मी सर्व बॅटर काढून घेते. आता आपल्याला याला थंड असं करून घ्यायचं आहे. आता बघा थंड झालेलं आहे. मी 2 आलू शिजवून घेतले होते, त्यांना आता मी खीस असं करून घेतलेला आहे, तो आता यामध्ये टाकते. थोडंसं कोथिंबीर टाकते वरतून, थोडंसं नमक टाकते, कारण की आपण मगाशी पण नमक टाकलं होतं, हे लक्षात घ्यायचं. आता आपण आलू टाकले आहेत ना, त्याकरता मी थोडंसं वरतून आणखी नमक टाकते. आता यामध्ये मी 2 चमच तांदळाचं पीठ टाकते. तुम्ही हा जे अरारोट पावडर, मैदा जे तुम्हाला आवडेल ना ते तुम्ही यामध्ये टाकू शकता, पण मी तांदळाचं पीठच टाकते. यानेच खूप असं कडम कडम आणि कुरकुरीत असे होतात. हा नाश्ता खायला खूप असं टेस्टी लागतो. घरातले लहान मुलं असो किंवा घरातले मोठे सदस्य किंवा असो, त्यांनाही खूप आवडणार, खूप असं टेस्टी लागतो. आता मी वरतून 1 चमच तेल टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थित मसाज अशी करून घेणार आहे. आता मी मीडियम साईजचा असा उंडा तोडून घेणार आहे आणि असं मी असं गोल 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 असं करून घेणार आहे. तुम्हाला जेही शेप आवडत असेल ना तुम्ही त्या शेपने करू शकता. बघा मी असं करून घेतलेलं आहे. आता मी याला कट असं करून घेणार आहे. मी सगळे असंच कापून घेणार आहे. बघा हे सगळं मी आता झाऱ्यात घेतलेलं आहे आणि आता झाऱ्याने हलक्या हाताने मी हे सगळं असं तेलात टाकून घेणार आहे. आणि तेलात टाकल्याबरोबर लगेच हलवायचं नाही, 2 ते 3 मिनिटं त्यांना व्यवस्थित सेट होऊन द्यायचं आणि नंतरच आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
आता आपण यांना हलक्या हाताने असे हलवून असं घेऊया. बघा किती छान असे झालेले आहे, सुटसुटीत झालेले आहे, एकामेकाला कसले चिपकले वगैरे नाही आहेत. आता याला छान असं सगळीकडे सोनेरी कलर येत तर आपल्याला तळून असं घ्यायचं आहे. बघा आता छान असं सोनेरी कलर आलेला आहे. चला आता आपण काढून घेऊया. हे आत्ताच तेलातनं काढले आहेत तरी किती ऑइल फ्री असे दिसत आहेत ना, खूप असे ऑइल फ्री होतात आणि खायला पण खूप असे टेस्टी लागतात. आता बघा आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल ना किती असे क्रिस्पी झालेलं आहे, खूप असे क्रिस्पी होतात. आणि राहिलेले पण आपण असेच तळून असं घेणार आहोत. यांना पण छान असं सोनेरी कलर एक तळून घ्यायचं आहे. गरमागरम आपला आलू रवा स्नॅक्स रेडी झालेले आहे. बघा किती छान असे दिसत आहेत ना, हे खूप असे छान लागतात आणि आवाजावरून तुम्हाला कळतच असेल ना किती असे क्रिस्पी असे झाले, खूप असे क्रिस्पी होतात आणि कसलंच ऑइल फ्री राहत नाही. घरातल्या प्रत्येक सदस्यांना खूप आवडीने खातील एवढेही टेस्टी लागतं. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी याआधी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे काय होईल जेव्हाही मी नवीन रेसिपी अपलोड करेन ना तुम्ही सहज बघू शकाल. बघा मी तुम्हाला आतून तोडून सुद्धा दाखवते किती आतून छान असं झालं आहे, खूप असं छान होतं. रेसिपी पूर्ण बघितल्यासाठी धन्यवाद.